अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 26 फेब्रुवारी 2025 वार बुधवार या दिवशी आहे महाशिवरात्री. तर या महाशिवरात्रीच्या दिवशी घरच्या घरीच रुद्राभिषेक कसा करावा, महादेवांची अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. तर बघा, या दिवशी रुद्राभिषेक कसा करायचा आहे, कुठल्या सेवा करायच्या आहे याचीच माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, आधी सांगितल्याप्रमाणे 26 फेब्रुवारी 2025 आणि वार बुधवार या दिवशी महाशिवरात्र आलेले आहे. महाशिवरात्री या दिवशी तुम्हाला बघा वेळ मिळाला तर महादेवांच्या मंदिरात जाऊन ही सेवा करा. पण जर वेळ मिळाला नाही का बघा काही कारणाने जॉब आहे किंवा काही ना काही लहान मूल असेल तर जाणं शक्य नसेल तरी देखील तुम्ही काहीच हरकत नाही, घरच्या घरी महादेवांची ही सेवा नक्की करा. अतिशय सुंदर पद्धतीने तुम्ही ही सेवा करू शकता. तर सर्वात आधी रुद्राभिषेक कधी करावा, तर तुम्ही बघा सकाळपासून कधीही रुद्राभिषेक करू शकता. तर रुद्राभिषेक हा तुम्ही प्रदोषकाळी केला तर अतिशय उत्तम. पण तुम्हाला माहीत आहे महाशिवरात्र जी काही पूजा सेवा आहे ती 4 प्रहारामध्ये करायची सेवा आहे. त्याचा शुभ मुहूर्त बघा ज्याप्रमाणे असतो त्याप्रमाणे केला तरी चालतो, किंवा अगदी बघा तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा जरी तुम्ही ही सेवा केली तरी चालणार आहे. पण ज्यांना 4 प्रहरामध्ये सेवा नाही करता आली तर त्यांनी सेवा करू नये का, तर तसं अजिबात नाही. तुम्ही दिवसभरात कधीही ही सेवा करू शकता. रुद्राभिषेक ही सर्वात मोठी व उच्च कोटीची ही सेवा आहे. बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, नक्की करून बघा. रुद्राभिषेक कसा करायचा ते आपण या जाणून घेऊया. तर सुरुवातीला काय करायचं आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन घ्यायचं आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. अर्थात महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास असणार आहे. काही कारणास्तव काही बघा काही तुमचे डॉक्टर चालू आहे, काही मेडिकल इश्यूज असतील तर तुम्ही नाही करू शकत. परंतु जास्तीत जास्त या दिवशी उपवास हा अगदी प्रत्येक घरात केला जातो. घरातील बघा देवघरासमोर बसून एक दिवा लावून घ्यायचा आहे व धूप अगरबत्ती ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर देवघरातील शिवपिंड जे आहे ती बघा, मग शिवपिंड तुमची धातूची असेल किंवा जी कुठली असेल ती घ्यायची आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर रुद्राभिषेकाला सुरुवात करायची आहे. तर रुद्राभिषेकाला सुरुवात करताना बघा एक तुम्ही एका आसना घ्यायचा आहे, आसनावर बसायचं आहे. त्यानंतर एका ताम्हणात ती शिवपिंड ठेवून सर्वात आधी पाण्याने अभिषेक करायचा आहे. तेव्हा फक्त बघा, जेव्हा तुम्ही पाण्याने अभिषेक करताना बघा तुम्ही चमच्याने देखील पाणी शिवपिंडीवर अर्पण करू शकता किंवा गळती असेल तुमच्याकडं तर ती गळती ठेवून करा, नसेल तर अगदी चमच्याने पाणी तुम्ही अर्पण करू शकता. तर हे जलाभिषेक करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत अभिषेक करायचा आहे. एकदा पाण्याने करा व नंतर आपल्याला बघा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. दूध मात्र कच्चंच वापरायचं आहे. त्यानंतर शिवपिंड पुन्हा बघा तुम्ही कच्च्या दुधाने करून झाल्यानंतर तुम्हाला शिवपिंड ठेवत असतो तेव्हा ही जी जलाधारे आहे ना, म्हणजे ज्या बघा शिवपिंडीचं जे पाणी ज्या साईडने पडत असतं ते जे पाणी जातं ना, ती जी दिशा आहे ती उत्तरेकडे जात असावं हे बघा प्रत्येकाला माहीत असेलच. दूध हे तापवलेलं नसावं, कच्चं दूध वापरावं आणि आधी बघा आधी पाण्याने नंतर दुधाने अभिषेक केल्यानंतर पुन्हा पाण्याने करायचा आहे. आणि जर चंदन असेल तर बघा त्याने देखील अभिषेक करू शकता. अर्थात हे करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा अगदी साधा सोपा मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि यानंतर शिवपिंड काढून घ्यायचे आहे, ती बघा ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आणि यानंतर ती शिवपिंड जी आहे ती नंतर पुन्हा बघा एका स्वच्छ ताम्हणात एक छोटासा चौरंगावर ती शिवपिंड तुम्हाला ठेवायची आहे आणि त्यावर बघा तुम्हाला गळती किंवा शिवपात्र ठेवायचं आहे आणि घेताना थोडं ताट मात्र मोठं घ्यायचं आहे, कारण रुद्राध्याय पठण करत असताना रुद्राभिषेक करत असताना तुम्हाला तेव्हा बघा वाचनही मोठं आहे असतं आणि ते ताटही मोठं घ्या, जेणेकरून तुम्हाला जो अभिषेक करायचा आहे त्याचं ते तीर्थ आहे, जे पाणी आहे ते त्या ताटामध्ये साचणार आहे, त्यासाठी थोडं ताट मोठं घ्यायचं आहे.
रुद्राध्याय पठण करत असताना, रुद्राभिषेक करत असताना तुम्हाला ते वाचायचं आहे. त्यासाठी बघा, रुद्राध्याय पठण करत असताना गळती चालू ठेवायची आहे किंवा तुम्ही चमच्याने देखील पाणी घालू शकता तरी चालणार आहे. रुद्राध्याय पठण करण्याआधी तुम्हाला शिवमहिम्न जे आहे ते वाचायचं आहे. मग तुम्ही संस्कृतमधलं पठण करू शकता किंवा प्राकृतमधलं कोणतंही तुम्ही वाचन करू शकता. फक्त शिवमहिम्न स्तोत्र पठण करून रुद्राध्याय करून देखील तुम्ही करू शकता. शिवमहिम्न स्तोत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल. बघा, तुम्हाला जर वाचता येत नसेल तर तुम्ही अगदी यूट्यूबला लावून श्रवण केलं तरी चालेल. महाशिवरात्रीला आपल्याला 4 प्रहरी पूजा करायची असते. या शुभ दिवशी जर तुम्ही मुहूर्त पाळला तर अतिशय उत्तम, नाही तर अगदी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा देखील तुम्ही ही बघा हा अभिषेक करू शकता. तर बघा, किंवा तुम्ही प्रदोष काळात देखील रुद्राभिषेक केला तरी चालणार आहे, परंतु महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर कधीही केला तरी देखील चालणार आहे. तर गणपती अथर्वशीर्ष एक वेळा, फलश्रुतीची गरज नाही. नंतर रुद्रपठण संस्कृत किंवा मराठीत तुम्हाला जे येत असेल ते तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर एक करा. नंतर गायत्री मंत्र 24 वेळा, संजीवनी मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे आणि महामृत्युंजय मंत्र देखील तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर कालभैरवाष्टक स्तोत्र जे आहे कालभैरवाष्टकम ते देखील तुम्हाला एक वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. शिवकवच एक वेळा, त्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे. रामरक्षा एक वेळा. आता रामरक्षा म्हणत असताना तुम्हाला फक्त 1 ते 9 ओव्याच फक्त म्हणायच्या आहे, त्यानंतरचं नाही म्हटलं तरी चालणार आहे. त्यानंतर श्रीसुक्तम एक वेळा, शिव अष्टोत्तर नामावली एक वेळा म्हणायचे आहे. शिव अष्टोत्तर नामावली म्हणजेच काय, भगवान शंकरांची 108 नावं तुम्हाला म्हणायची आहे. ही नामावली म्हणताना 108 बेलांची पानं अर्पण करायची आहे. आता बघा, हे शेवटी म्हटलं तरी चालतं. आता 108 बेलपान नसतील तर बघा एक बेलपान घेऊन देखील तुम्ही ही नामावली म्हणू शकता. हे सगळं स्तोत्र हे नित्यसेवेच्या पुस्तकात तुम्हाला मिळतील. यानंतर 11 वेळा शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर जय शिवशंकर शंभो हे बोलायचं आहे. यानंतर तुम्हाला पिंडीला भस्म लावायचा आहे. त्यांच्या आवडीचे एखादं फूल फळ अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर पिंडीवर बेलपान अर्पण करायचं आहे. बेलपान हे नेहमी पालथं अर्पण करायचं आहे, हे सर्वांना अगदी माहीतच असेल. जर तुमच्याकडे 108 पानं नसतील तरी देखील तुम्ही एक पान घेऊन 108 नावं घेऊन ते अर्पण करू शकता. याचबरोबर या दिवशी माता पार्वतीची देखील पूजा करायची आहे. यानंतर नैवेद्य म्हणून तुम्ही खडीसाखर किंवा दूध किंवा फळं दाखवू शकता. अशा पद्धतीने पूजा करून झाल्यावर रुद्राध्याय पठण करायचं आहे. ज्यांना रुद्राध्याय वाचता येत नाही त्यांनी किमान यूट्यूबला लावून श्रवण केला त्या बघा तरी चालणार आहे. ही अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. अभिषेक केलेल्या तीर्थाचं काय करावं असा देखील अनेकांना प्रश्न पडला असेल. तर हे तीर्थ घरातील व्यक्तींनी घ्यायचं आहे. कोणी आजारी असेल तर त्याला तुम्ही दिलं तरी चालणार आहे. घरातील अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्व व्यक्तींना हे थोडं थोडं प्यायला द्यायचं आहे. त्याचबरोबर घरात सगळीकडे हे तीर्थ जे आहे ते शिंपडायचं आहे. अशी ही भगवान शंकरांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. महादेवांची कृपा आशीर्वाद मिळवून घ्यायचा हा दिवस आहे. नक्की सेवा करा. बघा भगवान शंकर प्रसन्न होऊन नक्कीच तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. त्यांची बघा या दिवशी सेवा करण्याला खूप महत्त्व आहे. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर जरूर करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.